परभणी जिल्ह्यामध्ये लागोपाठ 2 दिवस झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला होता. त्यानंतर आता गोदावरी आणि इंद्रायणी नदी परिसरातील धसाडी, अंगलगाव, माळसोना, पोरवड भागामध्ये पंचनामांना सुरुवात झाली असून तलाठी आणि ग्रामसेवक यांच्यासह कृषी सहाय्यक देखील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करत आहेत. जिल्ह्यात अनेक महसुली मंडळात अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे शेतातील उभ्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यांचे पंचनामे सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता सरकारी मदतीची अपेक्षा लागली आहे. शेतकऱ्यांच्या पदरात नेमकी मदत कधी पडते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
दिनांक 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबर रोजी राज्यात झालेल्या मुसळधार पावसाच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी परभणी रघुनाथजी गावडे, तहसीलदार परभणी यांच्या आदेशान्वये तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक हे संयुक्त टीम आज धसाडीची गावच्या शिवारामध्ये पंचनाम्यासाठी आलेली आहे. गावच्या शिवारात झालेल्या कापूस, सोयाबीन या शेती पिकाच्या नुकसानाची पाहणी करून पंचनामे करण्यात आले आहेत. असे गावात ज्या ज्या व्यक्तींचे घरांच्या भिंतीची पड झाली आहे त्याचाही पंचनामा करण्यात येऊन शासन स्तरावर योग्य ती मदत देण्यासाठी कारवाई सुरू करण्यात आली आहे.
2 सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे धसाडी, अंगलगाव, माळसोन्ना ह्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि या पावसामध्ये धसाडी, अंगलगाव या दोन्ही गावचा रस्ता या ठिकाणी बंद झालेला होता, संपर्क तुटलेला होता आणि मोठ्या प्रमाणात शेतपिकाचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. आज कृषी विभाग, गटविकास अधिकारी विभाग आणि महसूल विभागाच्या वतीनं दोन्ही तिन्ही गावचा धसाडी, अंगलगाव, माळसोन्ना आणि पोरवड या ठिकाणी पीक पंचनामे पाहणी करून करण्यात आलेले आहेत.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daitna.